मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी मुरबाड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर यांनी म्हसा परिसरातील जिल्हा परिषद शाळा व हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले. या प्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व पटवून देत आपल्यातील अवगुणांना त्यागून विद्यार्थ्यांनी हसत खेळत शिक्षण घ्यावे असे अनमोल मार्गदर्शन केले.
येत आहे कुमार आयुष कपिल भालेराव, इयत्ता आठवी ब चा हा विद्यार्थी आपल्या समोर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे. कुमार आयुष कपिल भालेराव.
Good morning, respected principal, teacher and all.
माता की वंदे वंदे, जय जवान, जय जवान. रमेश भाऊ, आज काय इकडे येण्याचं काही नियोजन नव्हतं. मला वाटतं कागद सर तिकडे टेपवाडी शाळेत आहेत. मी वाड्यांच्या शाळेमध्ये जाऊन बिस्किट वगैरे घेऊन आलेला आहे. सुदैवाने असं की ते बोलतात मी आता मशाला आहे, मशाच्या शाळेत आलेलं आहे, म्हणजे बदली झाली असली, आता अलीकडे झाली असतील ना. हा. तर मग बोलत चला मशाच्या शाळेत, तर आपण मशाच्या सगळ्या स्टाफला, शिक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊ, आपल्या छोट्या विद्यार्थ्यांना भेटू, खाऊ वाटप करू, ग्रामस्थ भेटतील, या अशा पॉझिटिव्ह हेतूने मी इथपर्यंत आलो. आपण सगळे मला भेटलेत. सांगायचं तात्पर्य असं की ही आपण छोटी मुलं म्हणजे एक मातीचे गोळे असतात. आपल्या कुंभाराचं कार्य बघा, मातीच्या गोळ्याला चांगला आकार देऊन त्याचं मडकं बनवतो, पण मडक्यावर थाप मारताना तो वरून थाप मारतो जोरात. तुम्हाला कधी कधी शिक्षक मारतील, पण त्या कुंभाराचा एक खाली हात असतो, तो खाली हात त्या मडक्याचा आधार असतो. आई असेल, वडील असतील, आपल्याला रागवत असतील, शिक्षक रागवत असतील, ओरडत असतील, पण केवळ आपल्याला योग्य आकार यावा म्हणूनच. मुलांनी हे फक्त लक्षात ठेवलं पाहिजे की मला जेव्हा शिक्षा होते ती मला घडण्यासाठी आहे. तुमच्यासारखाच मी भुवनच्या शाळेमध्ये शिकत होतो. जसं प्रत्येकाच्या अंगी खुळचटपणा किंवा मस्ती करण्याचा जो एक गुण असतो तो प्रत्येकाला वाटतो, पण मस्ती करता करता शिक्षण घेणं आणि आई वडिलांचं आणि गुरुवर्यांचं आज्ञाधारक राहणं, सतत आई गुरुजींना, आईला प्रश्न विचारत राहणे की असं आहे तर असं का, ही चिकित्सक बुद्धी मुलांमध्ये जर जागी झाली तर आपण फार मोठे होऊ शकता, फार पुढे जाऊ शकता. देशाच्या स्वातंत्र्य दिनाचा हा उत्सव आपण साजरा करतो. मला असं वाटतंय की आपण फार सुखी आणि आनंदी आहोत, पण हे स्वातंत्र्य मिळवून देणारे जे आहेत त्यांनी अनेकांनी आपल्या प्राणाची बाजी लावलेली आहे, प्राण दिलेला आहे, प्राण त्याग केलेला आहे. आपले सैनिक सगळे देशाच्या बॉर्डरवर आज तोफा घेऊन, सगळं शस्त्रास्त्र घेऊन आपलं रक्षण करतात आणि म्हणून आपण सगळे सुरक्षित आहोत याची प्रत्येकाला, प्रत्येक विद्यार्थ्याला आणि प्रत्येक नागरिकाला जाण व्हावी, जाणीव व्हावी म्हणूनच आपण स्वातंत्र्य दिन चांगल्या उत्साहाने साजरा करतो, प्रजासत्ताक दिन आपण चांगल्या उत्साहाने साजरा करतो. हे राष्ट्रीयत्वाची भावना आपल्यामध्ये येण्यासाठीच हे कार्यक्रम सगळे आपण राबवतो. स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत याचं कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण आपल्या घरी, आपल्या गावामध्ये सुरक्षित का आहोत? आपलं कोणतरी रक्षण करतं. हा देश स्वतंत्र करण्यासाठी अनेकांनी प्राणाचं बलिदान केलं आहे. आज देशाच्या सर्व बॉर्डर्सवर आपले सैनिक उभे आहेत आणि सैनिकाचं जीवन आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोणत्या क्षणी काय आदेश येईल आणि काय करावं लागेल आणि आपलं प्राण सुद्धा जाईल काय हे सतत विचार असतो. पण माझ्या देशवासियांना सुरक्षित ठेवण्यासाठी मी माझ्या प्राणाची पर्वा करणार नाही, अशा विचारांचे आपले भारतीय सैनिक आपल्या सगळ्यांचं रक्षण करतात. हीच जाणीव आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये येण्यासाठी आपण हे राष्ट्रीय सण, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन असेल, 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिन असेल, हे सगळे राष्ट्रीय सण आपण या कारणासाठी साजरे करत असतो. आपण 5वी ते 12वी पर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी आहात. आपल्याला घडायचं आहे. मला मध्ये आपण पटांगणामध्ये खाली बसल्याचं दिसलं, मला पण ते आवडलं की तपश्चर्याची भावना, ही जी भूमी आहे ना, हिचं माझं फार जवळचं नातं आहे. मी भूमीला विसरणार नाही, मला असं वाटतंय, म्हणूनच आपण खाली बसायला शिकलंच पाहिजे. जेव्हा आपण कीर्तनामध्ये भजनामध्ये बसतो तेव्हा आपण कधी खुर्चीत बसत नाही, आपण ध्यानधारणा करतो, आपण खुर्चीत बसत नाही. भूमीशी एकनिष्ठ असलेलाच माणूस पुढे जातो, स्वतः विकसित होतो, आपल्या सोबतच्या सगळ्यांना विकसित करतो. तो कुंभार जेव्हा मडकं घडवतो, मला फार त्याचा एक अभिमान वाटतो. मडक्याला तो मारतो, फार चापटी जोरजोरात मारतो. शिक्षक सुद्धा आपल्याला मारतात, आई वडील कधी कधी आपल्याला मारतात, रागवतात, ओरडतात. परंतु कुंभार काय करतो, तो एक खालचा आतमध्ये हात असतो, त्या हाताने पूर्ण त्या मडक्याला आधार दिलेला असतो. तसेच आपली आई असेल, आपले वडील असतील, आपले गुरुजन असतील, हे आपल्याला मडक्याला जसा आधार दिलेला असतो तसा आधार आपल्याला असतो. केवळ आपण घडावेत म्हणून ते आपल्याला रागवत असतात, ओरडत असतात. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतः घडायचं आहे, आपल्या सोबत चांगल्या सर्वांना घडवायचं आहे आणि सत्संग जोपासायचा आहे, चांगली संगत करायची आहे, चांगले गुण संपादन करायचे आहे आणि अवगुणांना दूर करायचं आहे. म्हणजेच खरा विद्यार्थी घडू शकतो असं मला मनापासून वाटत असतं.